Pune येथील वाडिया कॉलेज चौकात मोबस कंपाऊंड या ठिकाणी निर्वासित मिळकत आहे. या मिळकतीचे मालक एकोणीसशे साठमध्ये वारल्यानंतर या मिळकतीला वारस कोणीच नव्हता. सदर मिळकत केंद्र सरकारने देखरेख करण्यासाठी स्वतःच्या ताब्यात घेतली आहे. मात्र या जागेच्या बनावट दस्तावेज बनवून काही लोक त्यावर ताबा मारण्याचं काम करत आहे. या गोष्टीला विरोध करत इंडिपेंडन्स चर्च काउन्सिलचे अध्यक्ष बिशप इमॅन्युअल जेम्स थोरात व त्यांच्या साथीदारांनी बेमुदत धरणे आंदोलन केलं आहे. या आंदोलनाला विविध पक्ष संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना अनेकांनी भ्रष्ट सरकारविरोधात जाहीर निषेध व्यक्त केला असल्याची माहिती या संघटनेचे प्रसिद्धी प्रमुख श्रीनाथ कांबळे यांनी दिली आहे.
आणि या आंदोलनाला त्यांच्या संघटनेच्या वतीने पाठिंबा दिलेला आहे. जे राष्ट्र महाराष्ट्र अध्यक्ष आहेत निखिल भाऊ दुर्गाडे दुर्गाई, या दोघांनी या आंदोलनाला पाठिंबा जाहीर व्यक्त केलेला आहे.